Good morning class. चला, आज खूप दिवसांनी आपण व्हिडिओ करतोय आणि निमित्त आहे तिळगुळांचं. काल संक्रांत झाले, पण रथसप्तमीपर्यंत आपण हा तिळगुळांचा सण, बाळांनो इकडे बघा, हा जो गोड सण आहे तो आपण सण रथसप्तमीपर्यंत साजरा करतो. बघा, आपल्या वर्गामध्ये माझे पहिलीचे तर विद्यार्थी आहेतच, त्याचबरोबर माझ्या या इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत माझ्या बरोबर माझ्यासोबत असणाऱ्या, आता सहावीला असणाऱ्या माझ्या सोनपऱ्यासुद्धा आहेत, तिळगुळ देण्यासाठी आलेले आहेत. आणि खरं तर बाळांनो ऐका, अथर्व, तिळगुळ घ्या गोड बोला अशी जी छान प्रथा आहे ती खरं तर रोजच आपण जपली पाहिजे. धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं काम करत असताना आपण एकमेकांशी कधी कधी कटुतेने वागतो, कधी कधी बोलतही नाही, पण सणानिमित्त आपले नातेवाईक, आपण शेजारी पाजारी एकत्र येतात आणि तिळगुळांचं वाटप करतो. तिळगुळ घ्या गोड बोला. माणसाचा स्वभावच गोड बोलणे आहे, बरोबर ना बाळांनो? माणसाचा स्वभावच गोड बोलणे आहे. गोड बोलण्यामुळे आपण एकत्रित राहू शकतो, म्हणून खरं तर हा सण असावा आणि म्हणून आपण एकमेकांशी गोड बोललं पाहिजे. मग गोड बोलणं म्हणजे सारखंच गोड बोलणं नव्हे, तर नेहमी चांगलं बोलणं. गोड बोलणं म्हणजे चांगलं बोलणं असा त्याचा अर्थ होतो. सर्वांना माझ्याकडून तिळगुळ घ्या गोड बोला खूप खूप शुभेच्छा. आणि आपण आता सर्वांनी म्हणा, तिळगुळ घ्या गोड बोला. पण मी काय म्हणेन माहिती आहे, तिळगुळ घ्या आणि गोड अभ्यास करा. करणार ना? मग अभ्यास केल्यानंतरच मॅडम गोड बोलणार, होय की नाही? हां, मग अभ्यास करणार? ओके, बाय करा.